हाय ना? हो भाई.
दिसतीत ना रे पात्र्यातून?
हो.
हलवलं पडतात चांगलं.
हॅलो जरा.
चिराग, ए तेव्हा तिकडे एक आहे बघ.
हा. हो दिसताय. कचकच नाही, खतरनाक. हा तिकडे पण
कच्चे पाडणार.
काय मोठे दगड घेऊन.
त्याला लागला होता, पडला नाही तो, चिवट आहे तो जाम. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करतो आहे. तर मित्रांनो, आज सुट्टीचा दिवस आणि त्याचबरोबर मित्रांनो मुलांना देखील सुट्टी पडली आहे आता मे महिन्याची. तर आम्ही चाललो मित्रांनो रानात. तर रानात चाललो आहे रानमेवा आणायला. तर कोणता रानमेवा तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून पुढे दिसणारच आहे. तर व्हिडिओ कुठे स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल नवीन असेल चॅनल आपलं सबस्क्राईब करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आहेत हे बघा जय, इकडे चिराग आणि अर्णव.
अरे
आम्ही चाललो आहे रानमेवा आणायला. चला व्हिडिओला सुरुवात करूया.
काय माहित.
तर मंडळी, आता काजूचा सीझन संपलेला आहे आणि आता मे महिना एंडिंग चालू आहे. तर बहुतेक मित्रांनो काजूच्या त्या उलग्या झालेल्या आहेत, संपलेल्या आहेत.
इथं वर आहे. जागा आहे.
हा काय अर्णवची जागा आहे?
अरे तिथे जागा दाखवतोय.
अर्णव आला चवीच्या बिया काढायला.
हो. अरे पिकलंय नाही बघ.
वाटत तर नाही, हिरवाच दिसतोय रे.
ते बघ काय काय पिकले, वाढायला लागतील.
बघूया, चला काढूया आपण.
बघ काय काय पिकले.
पिकलेत ना रे,
काट्या असतात फक्त बघ, सांभाळून
चल बघूया. तर मंडळी, हा बघा रानमेवाचं झाड. आता बघूया आता आम्हाला किती मिळतात ते. ओळखलेत का कोणता रानमेवा आहे तो? बघा, नाही ओळखलात चला व्हिडिओमध्ये पुढे तुम्हाला दिसेल. करूया काय सुरुवात, बघूया आता किती पडतात ते.
एक हाय तो पण कच्चा.
बघ खाली पडलेलं बघ काय भेटतात ते आधी. पाय दबून टाका. हा ठेवा एका ठिकाणी जमवा. पिशवी आणले हो? पिशवी आणले हो काय?
अरे इकडे उडव.
पिशवी आणले हो काय?
नाही.
हे घे.
पिशवी आधी पिशवीत जमव, बघूया. खाली पडलेले भेटतील रे, चांगले चांगलं घे यार. नऊ हा बघ, हा बघ खराब आहे का? चांगला आहे. हा घे, चांगला आहे ना? तिला बघ वरती आता
बघ इथं आहे. चार हायचे
काठी घे, काठी घे.
काय तुटतोय दुसणारच आहे.
काटा असतात त्याला. तो पडला बघ खाली.
इथे आपल्याला भेटत
मी काय फांदी हलवायला पडतील काय? हा
वाटत नाही फांदी अडवून.
हो पडलं दोन.
हा थोडा कच्चा आहे.
हा बघ, घे तू. आले जाऊया. तो बघ पडला पाठी.
वरती चढून काढायला लागतील.
हा बघ एक.
ये
हो तर मंडळी, आता आलूच्या झाडावर मित्रांनो काटे भरपूर आहेत, काटे चढून काढावे लागतील.
इकडे ये.
तर अर्णव
बाबा हात येते अर्जुन.
आणि गजू दिसला हवा.
हा जय तिकडे लक्ष ठेव.
चाललोय ना, हा एका एका साईडची घेतो, सगळा एक नाही हलवणार ना.
जुमलाय बघ उड्या नसल हाय ना. हो भाई
भेटतील ना पात्र्यातून हलवल्या पडतात चांगलं.
हो. हॅलो जरा.
चिराग, ए तेव्हा तिकडे एक आहे बघ.
हा हो दिसताय. मी कचकच नाही खतरनाक. हा तिकडे पण पडले.
पडतायत ना, पडतायत ना,
हा हो बाबा आलं. बाबा हात आलो. हा हात लागेल. हा हो पडले.
ते कच्चं पडतात ना.
हा
याय थांब थांब,
आता पिकलेलं बघ किती पडलं.
एकाच पिशवीत जमव, पिशवी कुठे गेली?
इकडं मला
आता झाडावरती चढलो होतो, जास्त उंच नाही, दाखवलं असं चढलो होतो. हलवले दोन फांदी, पिकलेलं आलू आता खाली पडलेले आहेत, हे टिपतायत आता.
ते काटे आहे. या बघ एवढा.
हे पातेल्यात गेले असतील बघ चिराग,
हा
पातेल्यात गेले जमव.
हा
हे देखो
चल लवकर.
अलूनचा कलर बघ, पातेऱ्यासारखा दिसतोय.
हो
हो इकडे पडले, या साईडला जास्त पडलेत.
हो तिकडे नाही तिकडे पण
पातेऱ्यात गेलं, पातेऱ्यात. अर्णव किती भेटले तुला? पातेऱ्यातून दिसणार नाही आहे लगेच.
कलर पोत असतो कसा पातेल्यासारखा पडले तर अजून जास्तच आहे. तो बघ अर्णव. खराब नाही तो पडलं म्हणून बघ माती लागली.
हा
आहे चालत.
कच्चा आहे ना? कच्चा नको बाबा, पिकत जमू. पातेरा उलटा लागल तर काय भेटणार नाही आपल्याला. भेटले भरपूर नाही तरी पण. हो
20-30 झाले असतील,
हो, साईज कमी आहे यांची रे, लहान आहेत.
20-30 झाले असतील आरामात.
हा हा भाई एक खराब आहे, एक साईड चांगली आहे.
किती किलो झाले असते रे? किती किलो झाले?
वय
कुठं? हा अगे पडलं तर पडलं.
हा बघ हे.
हा उडाला असेल तो दगडीवरून.
हा बघ एक
चिराग बघ दगड मारून पडताय काय.
हा काय
तर मंडळी चढलो होतो इथे, जेवढी हलवता आली तेवढी हलवली, जास्त वर नाही चढलो, काटे आहेत. दगड मारून पडतायत का बघ तुझ्या.
आता पाडलं.
कच्चे पडणारच ते. गेम धरून घे दगड. हा बघ केवढा दगड टाकताय. हा कच्चा आणि माल खाली. हात दुखायला लागला का चिराग तुझा? हात दुखायला लागला? हात दुखायला लागला काय?
व्हिडिओ चालूच ठेव.
आलूचा झाड कुठं माझ्या दगड कुठं आहे? आलूचा झाड इथं माझ्या दगड कुठं आहे?
पडणार
काय तुझं
त्याला लागला होता, पडला नाही तो, चिवट आहे तो.
हे दे.
पडणार पण
आ,
इकडे झील आहे इथे बघ.
बघ तिथले तिकडे का तुटले, तिकडे तुटले, खालती पडत असतात जापून.
एवढाच ते जातो सगळे. हाय
आता ओटीवर बोल, ओटीवर आम्ही किती पाडली विचार कर.
हो, दगडानच पडले. कुठं आहे, कुठं आहे? ही जराशीच होती एका फांद्या जराशी. चल राहू दे, पूर्ण बघायचं कुठं भेटली तर पुढं हाय तर.
अरे असा करतोस म्हणून तुला काठी घेऊन जातो.
हो हे पिशवी फाडते ना अर्णव,
तोरण बघितलं ना असं काय
तोरण आता बघूया ते पुढं.
काले काले
काल नाही रे सफेद,
काले काले ते असतात आणि गोल असतात ते ना.
काल नाही रे, तू काही खाल्लंच नाही.
सफेद असतात, सफेद आहेत ते,
कोकणात राहतोच नाही, तुला तोरणा माहिती नाही.
सफेद असतात रे.
हो सफेद.
अबो आंबा बघ कसला कलमाचा.
भेंडी खतरनाक.
लोकांचा इथे दगडी बिगडी मारा ना.
चल काढूया.
तर मित्रांनो किती वेळ आपले 40 भेटले असतील ना, 40 एक आळू भेटलेत.
हा 40 एक भेटले.
आम्हाला वाटलं तर आता खालतून आम्ही येत होतो ना, घरातून निघालो ना, तेव्हा अर्णव बोलला आमच्या घरात आळू आणलेले सकाळी. तर हा वरच्या धाऱ्यावरचाच आमच्या आळू होता तो. आता वरती आलो तर आम्हाला आळू नाही भेटला असं वाटलं, ह्या भरोश्यावर आलो होतो, पण भेटले ना रे, नशीब होता आपला. आता तोरणं बघूया ना भेटली तर, वाटत तर नाही रे, तोडलं नसलं तर जाळी, तोरणांची जाळी तोडलं नसलं तर नाही भेटणार.
काय कातलावरती ओढ असतात असं म्हणतात.
बघ कातलावरचे तर करता गोड आहेत ते, आंबट आहेत ते, खाऊन तर बघ.
आहे ना.
गोड येत ना जरा,
गोड आहेत चिराग, लाल आहे.
रक्त वाटतं असं येत आहे.
एवढी पण गोड नाही.
काल अरे तुझं ढकललीच मला.
ही बघ काय नाही,
हा
बघ टेस्ट करून. हा हा बघ आलू, आलू नाही तो.
गोड आहे, असं खाल्लं जेवण.
गोड आहे वाटतोय मला, गोड आहे.
बोलतो.
खोटा बोलतोस,
लय खोटा बोलला त्याला.
झूट मत बोल. लय खोटा बोलला ना अर्णव, लय खोटा बोललास तू.
मला गोड लागला.
खोटा बोलला.
काय गोड लागला? अरे मध लावून ठेवलेले काय तुला तिथे?
काय टाकतो रे डोक्यात? समजत नाही.
काय झाला?
टाकला.
कर्जला कर्जाचा ना आता केस कापायला लागतील तेवढं तुला.
केस बघ, ते तुला इथलं केस
आता याचा केस कापायला लागतील.
रजनीकांत बोलतो, रजनीकांत.
समोरच्या टाकला.
ए गरज नाही. हा बघ, हा बघ,
करवंदाचं झाड आहे ना, हा बघ कसला झाड एवढा आहे तो.
बघ, खाऊन बघ, खाऊन बघ, खाऊन बघ, ती खाऊन बघ गोड आहेत काय.
टूट पडो जल्दी जल्दी जाना है.
अरे ते खाऊन बघ. खाल्ला काय?
गोड आहे.
खाल्ला काय आहे ना?
पहिले भेटेल त्याच्यामुळे गोड आहे.
हे मस्त आहे.
तर मंडळी हा बघा आता आम्हाला किती आळू मिळाले. बघ जातील गडगड खालती, बघ जातो आई.
जाणार.
चप्पल कशाला लावता? हे बघा साईज कमी आहे, 40 एक असतील ना.
मोजा सुरुवात करा.
नको मोजो, हा चांगला हॉटेल मोठा आहे हा. चला भर पिशवीत.
त्याला बोलतो नाही
हे बघ जातोय बघ शिरा, हे बघ खालती आलं.
हा बघ, हा नाही, हा बघ, हा घे.
हे बघ तोडून बघ काही की काही खाऊन बघ, खाऊन बघ. हा चांगला आहे,
कीडका नाही त्याला.
जबरदस्त
हम्म
मस्त आहे.
एक नंबर. उसरी केली पाहिजे याची.
ना. तुझा हात येईल तिथं, बोट येते का बघ मोबाईल मध्ये, स्क्रीन दिसत नाही ना. तर मित्रांनो तुम्ही कधी आलूच्या उसरी खाल्ले? तू खाल्लेस? तू खाल्लेस कधी?
हो. आ पावसाळ्यात, पावसाळ्यात.
भारी लागते ना.
पावसाळ्याचा सीझन लागले, टाइमपास खाण्यासाठी मस्त आहे.
मित्रांनो हा आलू आहे ना, असा ओला खाण्यापेक्षा ना सुकवून खाल्ला ना फोडी करून लय भारी लागतो. तर मंडळी आम्ही आलो होतो अशाच रानामध्ये. तर मित्रांनो आजच्या दिवसातील मित्रांनो हा दुसरा व्हिडिओ शूट करतो आहे. तर प्रथम गेलो होतो फणसाच्या पाठीवरती, म्हणजे फणस शोधायला गेलो, पिकलेलं फणस. तो देखील मित्रांनो व्हिडिओ मित्रांनो आजच्या आज मी अपलोड करण्याचा प्रयत्न केला. असं चॅनलवर आपल्या व्हिडिओ आला असेल तो. तर इकडे बघताय चिराग, अर्णव आणि जय. तर आम्ही कोकणी रानमेवा मित्रांनो अळू तुम्हाला माहिती असेलच आलू. तर ह्याची साईज थोडी कमी आहे, काय काय आलू मोठे असतात मित्रांनो, अगदी पेरू एवढे पण आलू असतात ना ते मोठे जाडे एवढे. तर मित्रांनो आलू आणायला आलो होतो, कदाचित मित्रांनो आमचं नशिबात नव्हतंच खरं ते. ह्याची आई येऊन गेली सकाळी, तर तोच बोलला नाही आपल्याला की अळू भेटतील की नाही, शक्यता कमी आहे, पण नशिबात होता आम्हाला अळू भेटले आणि व्हिडिओ देखील झाली. तर मित्रांनो माझा व्हिडिओ करण्याचा छोटासा प्रयत्न होता. I hope मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल ह्या रानमेव्याची. तर मित्रांनो असेच मित्रांनो कोकणातील रानमेवे मित्रांनो वेगवेगळ्या प्रकारचे असतात. तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून मी काही रानमेवे दाखवले. तसं आता तोरणं आपल्याला भेटली नाही ना, तोरणं नाही भेटली, जांभळं मिळाली.
नाही.
अजून मित्रांनो आहेत भरपूर. तर जेवढे मिळाले तेवढे मित्रांनो व्हिडिओ केले आहेत, काही आपल्या चॅनलवरती आहेत. तर मित्रांनो व्हिडिओ इथेच थांबवतो आहे. I hope मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ आवडली व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ कशी होती अजून कळवा आणि चॅनल नवीन असेल चॅनल आपलं व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला
सबस्क्राईब करा, लाईक करा.
लाईक करा.
चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.
bye.
Bye.